त्यांना एक
अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जिया शेख आहे आणि मी इयत्ता चौथीत शिकते. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण shivjayanti म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीची खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजीराजे लहानपणापासूनच हुशार व धाडसी होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा सारखे बळकट किल्ले मिळवले होते. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या शत्रूंचा पराभव केला होता. ज्याता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवबांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तसेच वडिलांचे नाव शहाजीराजे होते. त्यांनी खूप कमी वयातच त्यांच्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची रायरेश्वराच्या मंदिरात प्रतिज्ञा केली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यानंतर रायगड, राजगड, प्रतापगड, पुरंदर असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. शिवबा हे कुशाल राज्यकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. ह्या शिवजयंतीला फक्त महाराजांचा जय जयकार करण्यापेक्षा त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजे. अशा या राजांना माझा कोटी कोटी प्रणाम.
शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. रा- अशा राजांना मा करते मी मानाचा मुजरा, त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. अशा या राजांना करते मी मानाचा मुजरा, त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. सह्याद्रीच्या ताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहतो आमच्या रक्तात वाहतो राजे. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दानी अवतार, असे असे आमच्या मावळ्यांचे वर्तन. तुफान गरजतो आखो कोतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आखो कोतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जाग तुफान मातीचा राजा. किल्ले शिवनेरीवर आई शिवाई देवीने आशीर्वाद दिला आणि जिजाऊंच्या कुशीतून एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला महाराजांचा जन्म झाला. उभा महाराष्ट्राने महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. बालपणातच रामायण, महाभारत यांमधील गोष्टी सांगितल्या जात होत्या. त्यांसोबत दररोज मर्दानी खेळ शिकवले जात होते. आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन शिवलिंगावर रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरली. हे जीवाला जीव देणारे देणारे मावळे सोबत घेऊन तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. महाराष्ट्र महाराजांचा इतिहास साडेतीनशे वर्षांपूर्वीचा असून आज सर्वांना प्रेरणा देणार आहे. पन्नास वर्षांच्या आयुष्यात महाराज आपल्यासाठी जगले म्हणून आजचा दिवस आहे. जय भवानी, जय शिवाजी.
भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.